या बहीण भावांनो, जेवण करायला बहिणी हो. मी बघा, तुम्हाला का आवडते का? अपा मी अपा भाकरी भाजल्या तेलात मी. हिरव्या मिरच्याचा ठेसा वाटला आणि हे खाराची फोड कोणाला आवडते सांगा. भाजलेल्या भाकरी. हे दोन सकाळपासून फक्त मी काय केला, थोडा भात होता, जाम लागला म्हणून तो खाल्ला जरासा. आता मी जेवण करायला लागले. खाराची फोड खाते. ठेसा आणि भाकर भाजलेली बघा, भाजलेल्या भाकरी मला लय आवडतात. आणि हिरव्या मिरच्याचा ठेसा आणि खाराची फोड मला लय आवडते. सांगू कोणा कोणाला आवडते? पण भाकर कवाची बरं.
मला जाम तर वाटत नाही भाकर. किती म्हणतात आमच्या घरचे, किती म्हणतात. कोणाला आवडते ते सांगा कमेंट करून. कोणाला पाहिजे ते माझ्या घरी या. खूप आहे माझ्या घरी खार. 10 किलोचा खार घातला. कोण लोणचं म्हणते, मला लोणचं नाही म्हणत नाही, गावाकडेच बोल नाही खार. मला लय म्हणतात, शिळ्या भाकरी खाऊ नको, शिळ्या भाकरी कमी टाका तरी भाकरी उरतातच. लय कमी तर टाका किती. कदा निदान एखाद्या दिवशी येत असेल भाकर हिशावर तर तिथं काय माहिती. मी दररोज शिळ्याच शिळ्याच खाते. आवडतात बी बरं मला. एखाद्या बार मन होते, पण मला शिळ्या भाकरी जास्त दिसतात, त्याच्यामुळे मी खाते. ए खुसले माझं अर्धा राहिला.
अरे बापरे, काय जाडा कांदा आहे. मी त्याला फोडणार ना. तो मला फोडणार आहे का मीच त्याला फोडणार? तर जेवण करते. आज बसायचं ना, आज बसा वाटत नाही, आज जाते फिरायला मी. सकाळपासून इतकं काम आवरलं मी का नाही, किती मी सांगते, ही बोलले, मला झोप आली होती, पण मग नंतर कोणाचं, हो, वर्षाबाईचा फोन आला तिला, मग ती मला बोलली, मला बोलली तर मग मला आला चिरड. मग मी केला फोन त्यांच्या पप्पाला, मी केला फोन. मग असं असं अशी अशी बोलली मी त्यांना की तुम्हाला फोडायचं काय आहे, तुम्ही सांगा ना. जवळ जसे वागतील तसे वागू द्यायचं, जशा लेकी असले तसं वागू द्यायचं. लेकीला धाकात धरा. मी जर लेकीला धाकात ठेवलं तर लगेच ते सरळ होतात. आपण जर त्यांना बोलायला गेलं ते सरळ होतात. त्यापेक्षा नको बाबा टेन्शन घेणं नको, टेन्शन फ्री असं राहायचं. अहो, टेन्शन घेऊन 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 वरती जायचे ते. आणि काय तसे शिवाय देत असतील मला तर. जवाई मधात जर बोलली तर असे करत असतील मला. आता समजा काम आहे ना, जावं लागेल, देखील लागेल. मोठा जवाई लगेच सरळ होतो. ऐकून घ्यायचं मग. माणूस मुलीला बोलते, जवायला बोलते, आपल्या लेकीचा संसार चांगला पाहिजे ना. आज आपण म्हणतो ना, तर जवाई जाणूनच नाही घेत. मग मुलगी आपल्याला भांडेल का नाही?
ती चूक जर त्याच्या न असली आणि आपण जर मुलीला भांडलं, ते आपल्याला बोलेल का नाही? मग त्या कसा मग मला बोलले, मग मला झोपली, डोळा लागला होता. मग मी म्हणलं आता रुकू दे. मग त्या बाद दोन्ही संडास धुतले. तीनच जीव येतं मस्त का नाही पाहिजे टाकायचं, इकडून तिकडून इकडून पाणी सोडून द्यायचं, इकडून तिकडून इकडून करायचं. पोछा मारला, इकडून तिकडून पोछा मारला, पोछा झाला. ते झाड लावलं होतं नागरीच्या पानाचं, ते झाड का नाही पाणी तसंच राहू लागलं. मग मी काय केलं, गरम केलं, छिद्र पाडलं, गरम केलं, छिद्र त्या भरणी पाडली छिद्र. मग छिद्र पाडले, त्यातलं पाणी गेलं. गॅस फुटला, भांडे घासले, अंग धुतलं. आता टाईम झालं. बाबांनो, आईनो, बाबांनो, भावांनो, ताईनो, तुम्ही सांगा, येदुळा जेवण करसान का? सुनारे जर असलं, सुनारे डायरेक्ट म्हणतात, डायरेक्ट मग. मग सुनारे नाव घेतो, माझ्या मुलीचं बी घेतो. मला तीन मुली आहेत. समजायचा प्रयत्न करते फक्त. फक्त माझी सून मुली जगाच्या वेगळी. जगाच्या वेगळी सून बाबा, काय सांगा. चला. लेक सुद्धा सून सुद्धा लोकांच्या लेकी बाई काय म्हणा आपण? नाही म्हणत. त्या बिचाऱ्या कोणाच्या तरी लेकी येता. पण माझा पोरग्याच तसा.
काय का मग? आईनं बोलायचं कोण कोण? सुन कोण बोला का लेका कोण बोला, जवाई कोण बोला का लेकी कोण बोला, बोलावं तरी कोण कोण? कठीण काम आलं बाबा, बाबा कठीण काम आलं. जल्दी या खेसारी मिरचीचा चरचर आणि कांदा आणि लोणचं तुम्ही खायला या.